नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि याच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीन बाजारभाव कसे राहिले, कुठल्या जिल्ह्या तालुक्यांमध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन बाजारभावाची अपडेट आपण घेणार आहोत. तर पहिली बाजार समिती येत आहे छत्रपती संभाजीनगर. आवक चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तेहतीस रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे राहुरी वांबोरी. आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे शहात्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे आठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाचोरा. आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर रिसोड, आवक एक हजार चारशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राहता. चौदा क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे शहात्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकोणतीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. सोयाबीन हायब्रीड, आवक एकशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे सोलापूर. आवक आहे पंचवीस क्विंटलची, सोयाबीन लोकल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे साठ रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती, आवक आहे चार हजार चारशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे बावीस रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे परभणी. सोयाबीन लोकल, आवक पाचशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चोपडा. सोयाबीन लोकल, आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे बहात्तर रुपये. त्यानंतर नागपूर, आवक आहे पाचशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली सोयाबीन लोकल, आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंधरा रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकवीस रुपये.
त्यानंतर कोपरगाव, आवक आहे दोनशे एक क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड, सोयाबीनचा वाण पांढरा, आवक तीनशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकाहत्तर रुपये. त्यानंतर वडूज, आवक आहे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव आहे चार हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे लातूर, आवक आहे आठ हजार क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर चार हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर जालना, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार सहाशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पंचवीस आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंच्याहत्तर. त्यानंतर अकोला, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार नऊशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस, जास्तीचा दर चार हजार सहाशे नव्वद. त्यानंतर पुढील बाजार समिती मालेगाव, बेचाळीस क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीचा दर चार हजार सहाशे नव्वद आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आर्वी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे आणि जास्तीचा दर चार हजार सातशे चाळीस. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम, आवक आहे तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे माफ करा चार हजार आठशे पन्नास रुपये, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर, आवक आहे तेराशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावती, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भोकरदन, आवक आहे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भोकर आवक आहे शहात्तर क्विंटलची, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीन बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असा जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.